एक मिनिट, एक मिनिट,
हळूहळू.
भेटगाठ झाली तुमची.
भेटगाठ झाली कारण त्यांचे बरोबरचे आहे ना.
हे कॅमेरा पीछे लेना.
पहिल्या दिवशीपासून शिवसेना जी स्थापन झाली 8 जून 1985 त्यावेळेपासून बरोबर आहे आम्ही, त्यामुळे तो प्रश्नच नाही.
आता बरोबर नाही.
आता बरोबर नाही, म्हणजे ते तिकडे गेले तर तिकडे गेले, पण त्यांचं मन आमच्याकडे आहे अजून.
संदीपान भुमरे असताना तुम्ही कधी
बाह्य पालकमंत्री असा उल्लेख करायचा.
ते घटना बाह्यच होते ते. आता हे रेग्युलर झालं ना, ते घटना बाह्य होते म्हणून आम्ही हे करतो.
संदीपान भुमरे असताना तुम्ही कधीच अभिवादन स्वीकारलं
नाही, कधी नाही, कधी नाही, कधी नाही. का माहिती घटना बाह्य होते, तो पिरियड घटनाबाह्यचा होता ना म्हणून. कारण घटनाबाह्य का झाले माहिती ना, ज्यावेळेस उद्धव साहेबांना सोडून शिंदे गटात जाऊन त्या ठिकाणी हे केलं, ज्यावेळेस उद्धव साहेबांनी निवडून आणले त्यांना आणि म्हणून त्या ठिकाणी
खासदार म्हणून घटनाबाह्य आहेत का आता का नाही?
नाही, ठीक आहे, त्याला काही
तरी तुम्ही त्यांच्याशी बोलणं टाळलं आज.
काही गरज नाही ना.
पण संदीप
काही गरज नाही.
खासदार आहेत ना ते.
नाही का? मी 20 वर्ष होतो, 20 वर्ष खासदार, 10 वर्ष आमदार, 5 वर्ष या जिल्ह्याच्या पालकमंत्री, झेंडावंदन केलं मी. सिनियर आहे खूप मोठं.
काय बोलणं झालं शिरसाट, एकदम कान गोष्टी झाल्या.
नाही नाही, ते झाले पाहिजे त्यांना वाटलं तुमची इच्छा पूर्ण झाली ना आता.
हसून करून
खूप इच्छा होती त्यांची, इच्छा पूर्ण झाली ना.
कसली?
कसे पालकमंत्री
पालकमंत्री म्हणून इच्छा पूर्ण झाली ना म्हटलं. हा, ठीक आहे.
कानात काहीतरी त्यांना कानमंत्र दिला.
दिला, द्यावं लागतं कारण मी मोठा आहे त्याच्यापेक्षा.
काय दिलं म्हणजे?
दिला, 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 दिला.
आता पालकमंत्री म्हणून त्यांच्याबद्दल काय कटुता नाही मनात पुढे तुमच्या?
नाही, आता पालकमंत्री म्हणून ते काम करतायत. त्यांनी मला सांगितलं मी पालकमंत्री होतोय आणि मला सहकार्य करा, मी सगळे तुमच्या कोणाची दुजावा करणार नाही. आता पण त्यांनी भाषणात सांगितलं की सगळ्यांना घेऊन चालणार, सगळ्यांना घेऊन चालला तर ठीक, सगळ्यांना घेऊन नाही चालला तर मग विरोध.
हे धर. चल.